नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचार मंथन विथ Uday Nirgudkar या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दोनच दिवसांपूर्वी गडचिरोलीमध्ये एक महत्वाची घटना घडली. एम वेणुगोपाळ राव उर्फ Bhupati हा नक्षलवादी माओवादी चळवळीच्या पॉलिट ब्युरोचा सदस्य असलेल्या या नक्षलवाद्याने आपल्या साठ सहकाऱ्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं. हे नक्षलवादी चळवळीला एक मोठा हादरा मानला जात आहे. सत्तरच्या दशकात सुरू झालेली चळवळ आता शेवटच्या घटका मोजते अशा पद्धतीची विधानं आता व्हायला लागली आणि ते सत्यातही आता दिसायला लागलेलं आहे. नेमकं हे झालं कसं, याची मागची कारणं काय आहेत आणि हे आत्मसमर्पण किती महत्वाचं आहे देशासाठी, महाराष्ट्रासाठी, संपूर्ण राज्यातल्या जनतेसाठी हे किती महत्वाचं आहे, या सर्वच गोष्टींचं आपण विश्लेषण करून घेणार आहोत. आजही आपल्यासोबत आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला की हे आत्मसमर्पण झालेलं आहे, या घटनेबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय?
असा एखादा क्षण इतिहासात येतो, वर्तमानात येतो की ज्यावर कवींनी काव्य लिहावी, महाकाव्य लिहावी, शाहिरांनी कवन लिहावीत, लेखकांनी लेख नव्हे नाटक लिहावं, महाकाव्य लिहावं, चित्रपट निर्माण करणाऱ्यांनी ज्याच्यावर चित्रपट निर्माण करावेत, असा एखादा टर्निंग पॉइंट जर कुठला असेल तर तो हे आत्मसमर्पण आहे असं मला वाटतं. नक्षलवादी चळवळ आणि त्याच्या अखेरच्या घटका यावरचा जर चित्रपट बनणार असेल तर तो आजच्या शरणागतीच्या प्रसंगाने त्याचा शेवट एक प्रकारे असा तो चित्रपट बनू शकतो. मला असं वाटतं ही स्वतंत्र भारताच्या हिंदुस्थानातली नक्षलवादी चळवळीच्या संपूर्ण प्रवासातली ही सर्वात महत्वाची घटना आहे. हा Devendra Fadnavis आणि महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राचं होम डिपार्टमेंट, केंद्रीय सुरक्षा दल, देशाचं होम डिपार्टमेंट या सगळ्यांसाठी ही एक अत्यंत महत्वाची घडामोड आहे, गौरवाची बाब आहे, अभिमानास्पद क्षण आहे. तुम्ही जी विशेषणं लावाल ती याला योग्य आहे.
सर, याच्यामध्ये मला तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आज हे आत्मसमर्पण झालेलं आहे. आत्मसमर्पण हे काही पहिलंच आत्मसमर्पण समर्पण झालेलं नाही नक्षलवाद्यांचं, याच्याही आधी झालेले आहेत. याच याच भूपतीच्या पत्नीने सुद्धा याच वर्षाच्या सुरुवातीला मुख्यमंत्र्यांसमोरच आत्मसमर्पण केलं होतं. हे नेमकं होतंय कसं? हे आत्मसमर्पण आता का व्हायला लागलं? म्हणजे इतकी क्रूर, इतकी दहशत बसवणारी ही जी चळवळ होती ग्रामीण भागामध्ये, गडचिरोलीच्या वगैरे सगळ्या ह्याच्यामध्ये, तर ही चळवळ आता लोक मुख्य प्रवाहाकडे का आकर्षित व्हायला लागलेले आहेत, हे का घडतं आहे? आणि दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे हे भूपतीचं आत्मसमर्पण आज इतकं महत्वाचं का मानलं जात आहे? या दोन गोष्टींचे उत्तर पाहिजे.
मी पहिल्या दुसरा जो तुमचा उपप्रश्न आहे त्याच्यावर पहिल्यांदा येतो आणि तो म्हणजे भूपतीचं आत्मसमर्पण महत्वाचं कसं करताय. प्रत्येक चळवळीला, राजकीय पक्षाला, संघटनेला एक थिंक टँक असतो, एक बौद्धिक ज्याला आपण कमांड इन चीफ म्हणतो. असा बौद्धिक कमांड इन चीफ जर कोण असेल तर तो Naxalbari चळवळीचा बौद्धिक कमांड इन चीफ हा Bhupati होता. म्हणजे याच्यावरून त्याचं प्रभाव क्षेत्र आणि त्याचा केडरवरची पकड किती घट्ट असेल हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळे आजच्या घडीला त्या संघटनेमधला जर सर्वात महत्वाचा कळीचा माणूस कोण होता की मॅनेजमेंट परफॉर्मिंग पर्सन जर कोण असेल तर तो हा Bhupati होता. त्याच्या पत्नीनं तारक्कानं यापूर्वीच सरेंडर केलं होतं, परंतु याचं सरेंडर होणं याच्या नंतरचे रिक्रूट जर करायचे असतील तर याच्या इतका चांगला संघटक आणि बौद्धिक प्रमुख त्यांच्याकडे नव्हता आणि आता तर नसणारच आहे. त्यामुळे भूपतीचं येणं हे जसं त्यांच्या वर्तमान परिस्थितीवर प्रश्नचिन्ह आहे तसं त्यांच्या भविष्याचा अंधार दाखवतं. म्हणून Bhupati आणि त्याचा आत्मसमर्पण ही Naxalbari चळवळीचं कंबरडं मोडणारी घटना आहे. पहिला जो भाग तुम्ही विचारलात की हे जे सगळं घडलं ते आत्ता का घडतंय, याची अनेक कारणं आहेत. त्याचा इतिहास आहे एक. एकोणीसशे सदुसष्ट साली Naxalbari मध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याकरता म्हणून जो नक्षलवाद त्या भागात सुरू झाला, तसेच पायरव आपल्याला अनेक ठिकाणी दिसले. ते दंडकारण्यात दिसले, ते ओरिसा, झारखंड, महाराष्ट्र, तेलंगणा या सगळ्या भारताच्या मधल्या पट्ट्यात दिसले. आणि बघता बघता अन्यायाविरुद्ध, शोषणाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध हिंसक मार्गाने लढणारा हा लढा जवळपास दोनशे जिल्ह्यांपर्यंत पोहोचला. त्यांनी काय नाही केलं मला सांगा. प्रचंड हिंसा केली. तुम्हाला सांगतो, विद्याचरण शुक्ल, काँग्रेसचे एकेकाळचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, यांची या हिंसक जमावानी हत्या केली. सुकमा असेल, गडचिरोली असेल, दंतेवाडा असेल किंवा राणीबंदली असेल, या असंख्य ठिकाणी त्यांनी हजारो सशस्त्र सैनिकांचा गळा घोटलेला आहे, निरपराध नागरिकांचा गळा गळा घोटलेला आहे. त्यामुळे या सगळ्या हिंसाचारातून विकासाचा मार्ग खुंटलेला होता. असे अनेक भाग होते या देशाचे की जिकडे कुठलीही सरकारी योजना पोचत नव्हती, शाळा नव्हत्या, रस्ते नाही, वीज नाही, उद्योग नाही, किंवा तिथली जी खनिज संपत्ती होती, साधन संपत्ती होती, जंगल संपत्ती होती, त्यावर राज्य कोणाचं असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती तिकडे निर्माण झालेली होती. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये याच्याबाबत सकारात्मक पावलं आणि कठोर पावलं उचलली गेली. अनेक केडरमधल्या लोकांचा खात्मा करण्यात आला. अनेक ऑपरेशन्समध्ये कधी दहा कधी पंधरा अशा प्रकारचे आपण काय म्हणू नक्षलवादी मारले गेले आणि हळूहळू त्यांची ताकद ही जिओग्राफिकली जशी कमी होत गेली तशीच ती इंटेलेक्च्युअली ताकद सुद्धा कमी होत गेली. लोकांपर्यंत विकास पोचायला लागला, रोजगार पोचायला लागला, शाळा उघडल्या गेल्या, हॉस्पिटल उघडली गेली. तिथे जी शोषणाचं मूळ कारण होतं ते म्हणजे तेंदू असेल किंवा बांबू असेल, त्याला जर समजा शंभर पुढेला पन्नास रुपये इतकी अत्यल्प मजुरी मिळत होती, मग ते नक्षलवादी यायचे, सांगायचे आम्ही तुम्हाला शंभर रुपये द्यायला तयार आहोत. That's how they use to control. एक समांतर अर्थव्यवस्था या सगळ्यात सुरू होती. त्यांच्या शाळा सुद्धा होत्या, असं नाही की त्यांनी शाळा नाही काढल्या, त्यांनी शाळा काढल्या, त्यांनी रोजगाराची साधनं पण त्यांच्या पद्धतीने निर्माण केली. आणि ही का निर्माण केली, तर घोषणा होती आमच्या गावात आमचं सरकार, आमच्या गावात आमचं सरकार ही घोषणा घेऊन प्रथम गणपती असेल, त्याच्या आधी कोंडापल्ली सीतारामन असेल, नंतर केशव नायपाल असेल, या सगळ्यांनी मिळून एक मोठी भुरळ या देशाच्या विरोधात लढण्याकरता जमावाला घातली. आणि त्यातून गावाच्या गावं, तालुक्याच्या तालुके, जिल्ह्याच्या जिल्हे, एवढंच काय तर उस्मानिया, काकतीया विद्यापीठातील उच्च विद्याविभूषित परंतु संधी नाकारले गेलेले, अन्याय अत्याचाराचे, शोषणाचे बळी ठरलेले चांगल्या घरातले उच्च शिक्षित सुद्धा यांच्या बरोबर आले. आणि मग एकोणीसशे सदुसष्ट साली Naxalbari या गावातून सुरू झाला नक्षलवाद आणि इथल्या दंडकारण्यातले या दोघांमध्ये जो संघर्ष होत होता सीमांवरून आणि प्रभाव क्षेत्रावरून, त्यांचा समेट झाला. C P I, people wars group आणि माओवादी म्हणजे माओइस्ट कम्युनिस्ट सेंटर या दोघांनी एकत्र दोन हजार चार साली येऊन एक सेंट्रल कमिटी तयार केली, केंद्रीय समिती तयार केली. त्या समितीचे सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरी अशी सगळी केडर होती. आणि मग भारतामध्ये तयार झाला एक रेड कॉरिडॉर. रेड कॉरिडॉर म्हणजे काय, की जिकडे कुठल्याही सरकारला परमिशन नाही, इथे फक्त आमचंच सरकार, इथे कामच करणं अशक्य करून टाकलं. ठेकेदारांचे खून झाले. दहा वर्षामध्ये हे चित्र झपाट्यानं बदलत आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळपास दहा हजार नक्षलवाद्यांनी या काळात स्वतःला आत्मसमर्पित केलंय, संविधान हातात घेतलेलं आहे, विकासाच्या वाटेवर गेलेले आहेत, भारताच्या मुख्य प्रवाहात त्यांनी सामील व्हायचं मान्य केलेलं आहे. आता अशी परिस्थिती होती की त्यांच्यासमोर दोनच पर्याय होते, एक तर आत्मसमर्पण करा आणि इज्जतीची जिंदगी जगा, रोजगार मिळवा, विकास मिळवा, स्थैर्य, शांती, डोक्यावर छप्पर मिळवा, अन्यथा पोलीस कारवाईला सामोरे जात आज नाही तर उद्या गोळ्यांची शिकार व्हा. परंतु चित्र फार झपाट्यानं बदलत आहे. एकट्या गडचिरोलीचा जर मी उल्लेख केला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, गडचिरोली जिल्ह्यात एखाद्याची बदली व्हायची म्हणजे ती काळ्या पाण्याची शिक्षा समजली जायची. परंतु आता गडचिरोली हा जिल्हा स्टील मॅग्नेट म्हणून ओळखला जातोय. तिथे खनिज संपत्ती इतकी विपुल आहे की तिकडे खूप मोठे स्टीलचे प्रकल्प, उत्पादनाचे प्रकल्प येत आहेत आणि आपल्या सरकारने त्या जमिनी देताना एक नियम घालून दिलेला आहे, एक अट घालून दिली आहे आणि ती म्हणजे स्थानिकांना नव्वद टक्के रोजगार मिळाले पाहिजेत. आणि जेव्हा हे सगळं सत्यात अस्तित्वात येईल त्यावेळेला जवळपास एक लाख इतक्या मोठ्या प्रमाणात तिथे रोजगार उपलब्ध झालेला आपल्याला दिसेल. आणखीन एक वैशिष्ट्य हर्षद मी तुम्हाला सांगतो, हे जे आत्मसमर्पण झालं भूपतींचं, त्या भूपतींच्या आत्मसमर्पणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिला नक्षलवाद्यांनी सुद्धा सरेंडर केलेलं आहे आणि त्याला कारणीभूत कोण ठरलेले आहेत तर Bhupati यांच्या पत्नी तारक्का. या तारक्काने काही वर्ष काही महिन्यांपूर्वी स्वतः पहिले आत्मसमर्पण केलं होतं. त्यानंतर भूपतीचा एक प्रकारे विश्वास वाढला, तिने हस्ते परहस्ते त्याचं मन वळवायचा प्रयत्न केला आणि त्यातून मला असं वाटतं की जी लॅक ऑफ ट्रस्ट he situation होती तिथून I build trust, I trust you अशी सिच्युएशन निर्माण झाली आणि त्यातून हे समर्पण झालं. हा त्याचा एक इतिहास आहे. एक समांतर अर्थव्यवस्था, एक समांतर सरकार, एक केडर, तेंदू आणि बांबू मधला पूर्ण असलेला भ्रष्टाचार, तिथे असलेला सगळी शोषण व्यवस्था, तिथली जमीनदारी, तेलंगणातली जमीनदारी, यातून हे सगळं निर्माण झालं. भूपतीचे वडील कोण होते मला सांगा? भूपतीचे वडील हे फ्रीडम फायटर होते, हे स्वातंत्र्य सैनिक होते, स्वातंत्र्यासाठी ते लढलेले आहेत. मग त्याच्या हातात शस्त्र का आलं? तर ते आलं अन्यायामुळे, शोषणामुळे, विकासाची गंगा तिथे न पोचल्यामुळे. परंतु मागच्या दहा वर्षात दोन गोष्टी घडल्या. एक तर नक्षलवादाविरोधात कठोर पावलं उचलली गेली. या देशाचे गृहमंत्री यांनी रायपूरमध्ये झालेल्या एका उच्चस्तरीय बैठकीत जाहीर केलं की मार्च दोन हजार सव्वीस मध्ये या देशातला दहशतवाद, या देशातला नक्षलवाद संपलेला असेल. आणि आज त्या दृष्टीनं आपण एक काय म्हणू आपण ज्याला शेवटची जी पावलं आहेत, मॅन्डेटरी ओव्हर्स चालू झालेले आहेत, तिथपर्यंत आपण पोहोचलोय. हे एक विलक्षण मोठं यश आहे. विकासाला मिळालेला हा सर्वात मोठा कौल आहे असं मला वाटतं.
सर, या ह्यातनं तुमच्या संपूर्ण विवेचनातनं दोन प्रश्न उभे राहतात. एक तर म्हणजे पहिला प्रश्न म्हणजे आता या संपूर्ण जे आत्मसमर्पण केलेले सगळे नक्षलवादी आहेत त्यांचं पुढे होणार काय, आणि दुसरं म्हणजे दहशतवाद ही अशी गोष्ट असते की जी कधीच दडपशाहीने शासनाने संपत नाही. आज आपण विकासाचं उत्तर तिथे घेऊन चाललेलो आहोत, पण जर समजा असं परत झालं की या लोकांचं परत मन फिरली आणि हे परत नक्षलवादाकडे जायला लागले आणि पुढची येणारी जी पिढी आहे त्या गावांमधली ती त्यांच्याकडे परत आकर्षित व्हायला लागली, तर हे सगळे प्रश्नांवरती आज राज्य सरकार खरंच त्यावरती काम करतंय का, किंवा आज त्या दृष्टीने विचार काही करणं होतंय का आणि त्या दृष्टीने पावलं टाकली जात आहेत का?
फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला.
काही वर्षापूर्वी जेव्हा आर आर उर्फ आबा पाटील हे गृहमंत्री होते आणि त्यांनी नक्षलवाद या विषयाचं विवेचन करताना खूप अभ्यास केला, त्यांनी देखील अनेक वेळा ते स्वतः जीव धोक्यात घालून गडचिरोलीला गेलेले आहेत. त्या त्यांनी एक ब्लॉग लिहिलेला होता, एक लेख होता. त्या लेखातलं असं वाक्य होतं की नक्षलवादाचं मूळ कुठे आहे, तर ते गडचिरोली, सुकमा, दंतेवाडा इथं नाहीये, Naxalbari त नाहीये. त्यांनी स्पष्टपणे लिहिलं होतं की नक्षलवादाचं मूळ हे मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर आहे. सहाव्या मजल्यावर म्हणजे मुख्यमंत्र्यांवर. तेव्हा खूप मोठा गदारोळ झाला होता, मुख्यमंत्र्यांवरचा हल्ला असं समजलं गेलं होतं. त्यांच्या लेखाचा रोख तो नव्हता. त्या लेखाचा रोख असा होता की महाराष्ट्राच्या सर्व भागात विकास समानपणे पोहोचवण्याची जबाबदारी ही शासनाचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांची असते आणि तसा विकास जर पोहोचवण्यात आपण यशस्वी झालो असतो तर अशा प्रकारची हिंसा, हातात शस्त्र हे आपल्याला कधी घ्यावंच लागलं नसतं. तशी भावना, तो विचार यशस्वीच झाला नसता, असा आबांच्या लेखाचा उल्लेख होता. त्याची मला आता इथे जाणीव होतीये. ही का होतीये? तर आज Devendra Fadnavis यांनी अत्यंत कठोरपणे पावलं उचलत त्यांच्या हाताखाली असलेल्या गृह मंत्रालयातल्या पोलिसांनी कठोर कारवाई करत दहशतवादाचा बिमोड केला. या कारवाईत अग्रेसर असणारे संदीप पाटील यांचा मी इथे गौरवपूर्ण उल्लेख करू इच्छितो की त्यांनी प्रचंड मोठं काम या भागात केलेलं आहे. महेश तिवारींसारखे पत्रकार आहेत, त्यांनी देखील त्याची सत्य बाजू किंवा चौफेर रंगानं याचं विश्लेषण करण्यात खूप मदत केलेली आहे. या सगळ्यामुळे काय झालं की रॉबिन हुड अशी जी इमेज होती की अन्याय झाला की आमच्याकडे या, आम्ही त्या अन्यायाला वाचा फोडून देऊ, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ, फक्त तुम्ही हातात शस्त्र घेऊन हे शासन उलटवून टाका. या सगळ्याच्या विरोधात पोलीस जोरदारपणे उतरलं, अनेक नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला आणि त्यामुळे त्यांचं मनोधैर्य ढासळलं. आणि दुसरीकडे रस्ते, वीज, पाणी, उद्योग यातून रोजगार निर्मिती होत गेली. विकास दिसतोय, शांती दिसतीये, समृद्धी दिसतीये आणि इकडे हे असं वनवासाचं जिणं आहे, क्षणाक्षणाला मृत्यूची टांगती तलवार आहे. संवादच नव्हता, तो संवाद सुरू झाला. Bhupati ने अट काय घातली होती? मी आत्मसमर्पण करेन, पण त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी तिथे हजर असणं आवश्यक आहे. मुख्यमंत्र्यांनी त्वरित एक कण विलंब केला नाही, कुठलाही इगो केला नाही, ताबडतोब विमानाने गडचिरोलीला गेले आणि तो कार्यक्रम घडवून आणला. आणि त्याच्या हातात तेव्हा आपण पाहिलं असेल तर त्यांनी भारताचं संविधान दिलं आणि एक प्रकारे भारताच्या मुख्य प्रवाहात त्यांना यायला त्यांनी भाग पाडलेला आहे. त्यामुळे जसजसा विकास होत जाईल, मोबाईल मोबाईलचे टॉवर्स येतील, शाळा उघडतील, कॉलेज उघडतील, त्या सगळ्यातून गडचिरोली आणि तिथल्या भागाचं संपूर्ण चित्र आपल्याला बदललेलं दिसेल. त्यांना जो मिळणारा पब्लिक सपोर्ट होता तो पब्लिक सपोर्ट सुद्धा आता पूर्णपणे थांबला आहे असं आपल्याला दिसतंय. याचा अर्थ हा सगळा नक्षलवादाचा हे संपलंय का? तर अजिबात नाही. तो विचार अजूनही कायम आहे. त्यातले काही जे सशस्त्र क्रांत सशस्त्र अशा प्रकारचे नक्षलवादी आहेत, त्यातले टॉप बॉसेस आहेत, मग तो देवजी असेल, हिडमा किंवा गणपती, हे अजून हाती लागलेले नाही आहेत. परंतु त्यांचं प्रभाव क्षेत्र आणि त्यांच्या बरोबर असणारे समर्थक, त्यांची कट्टरता आपण कमी केलेली आहे. आता राहताला प्रश्न, जे सरेंडर झाले त्यांचं पुढे काय होणार? तर आत्तापर्यंत शासनाने अशी भूमिका घेतली, जर तुम्ही मुख्य प्रवाहात येत असाल तर तुमच्या गुन्ह्यांबद्दल जे तुमच्यावर खटले दाखल करण्यात आलेले आहेत त्या खटल्यातून तुम्हाला मुक्त करून पुन्हा चांगलं आयुष्य जगण्याची संधी आम्ही मिळवून देऊ. तुम्हाला आत्ता इथे बसून लक्षात येणार नाही, पण तेलंगणामध्ये या सगळ्या सरेंडर नाट्याचं जे लाईव्ह कव्हरेज आणि त्याला मिळालेला टी आर पी मी बघत होतो, प्रतिसाद बघत होतो, तेव्हा असं लक्षात आलं की तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांपेक्षा भूपतीचं सरेंडर होणं याला जास्त पब्लिसिटी मिळाली होती. सीताक्का नावाच्या अशाच एक नक्षलवादी होत्या, त्यांनी आत्मसमर्पण केल्यानंतर पुढे त्या निवडणूक लढल्या, नंतर त्या काँग्रेसकडूनही लढल्या आणि काँग्रेसकडून लढल्यानंतर आदिवासी विकास मंत्री त्या बनल्या. न जाणो Bhupati उद्या तेलंगणातनं निवडणूक लढतील, मंत्री सुद्धा होतील. आज देवजी जे आहेत त्या देवजींची एक कुख्याती तुम्हाला सांगतो. आजचे जे आपले मंत्री आहेत धर्मराव बाबा आत्राम, त्या धर्मराव बाबा आत्रामांना एकेकाळी अपहरण करून दहशत निर्माण केलेली, भीती निर्माण केलेली, घबराट निर्माण केलेली अशी व्यक्ती कोण असेल तर ती देवजी आहे. त्यामुळे अजूनही हा विचार संपलेला नाही आहे, अजूनही संपूर्ण खात्मा झालेला नाही आहे. पण एक निश्चित आहे now, the end is in eyesight. आता अंतिम काल जवळ आलेला आहे याची जाणीव सर्वांना झालेली आहे.
सर, आता आपण तुम्ही म्हटलात तसं की शहरी म्हणजे संपूर्ण आपण सशस्त्र नक्षलवाद जो होता त्याच्या आता आपण एकदम शेवटाकडे आता चाललोय की तो संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहे. आपण म्हणजे तुम्ही सगळ्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं काम असेल किंवा त्याचे त्याची लोकप्रियता जरी असली तरी त्यांच्या त्यांचं आत्मसमर्पणाचं महत्व तुम्ही समजावून सांगितलं. पण मुख्यमंत्र्यांनी याच्यानंतर पत्रकारांशी बोलत असताना एक महत्वाचं विधान केलं, ते म्हणजे की आता जो सशस्त्र नक्षलवाद संपलाय, ते संपुष्टात येतोय, आता आव्हान शहरी नक्षलवादाचं. ह्या संपूर्ण शहरी नक्षलवादाच्या प्रश्नावरती बरेच जण बोलतायत, बरेच जण सगळ्या आपल्याकडे चालू असेल, आपल्याकडे बऱ्याच लोकांना त्याबद्दल अटक पण झालेली आहे. या प्रश्नाकडे आपण कसं बघता आणि या प्रश्नाच्या विश्लेषणातून आपण आपल्या मुलाखतीचा शेवट करू, याच्याबद्दल उत्तर.
अर्बन नक्सलिझमवर जेव्हा पहिल्यांदा थिअरी आली आणि तत्कालीन महाराष्ट्राचे महासंचालक जे होते प्रवीण दीक्षित, त्यांनी या संदर्भात खूप मौलिक अशा स्वरूपाचं संशोधन करून एक मोठा शोधप्रबंधच लिहिला असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु त्यावेळेला या सगळ्याची खिल्ली उडवली गेली होती. अर्बन Naxal अशा नावाचा काही विषयच नाहीये वगैरे वगैरे सगळं सांगण्यात आलं होतं. परंतु या नक्षलवादाला एक मुखवटा म्हणून, त्यांना सपोर्ट मेकॅनिझम म्हणून, त्याचाच एक भाग म्हणून, त्याच्याच एक डाउनलोडिंगचा एक भाग म्हणून अशा प्रकारची अर्बन Naxal ही गोष्ट शंभर टक्के अस्तित्वात होती आहे. ती गावागावात आहे, ती शहरा शहरात आहे. त्यातले कोणी लेखक आहेत, कलावंत आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत की ज्यांचा या देशाच्या संविधानावर विश्वास नाही, ज्यांचा या देशाच्या पोलिसांवर विश्वास नाही, न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही, शिक्षण संस्थेवर विश्वास नाही, ते आपल्या लेखामधून, विवेचनामधून, विचारांमधून, भाषणांमधून सातत्यानं अशा प्रकारच्या गोष्टींचा प्रचार करतात की जेणेकरून देशामध्ये बेदिली आणि अराजक माजेल. आणि त्याचबरोबर जेव्हा संधी मिळेल तेव्हा नक्षलवादाच्या पॉलिट ब्युरोचे मेंबर असल्याचे कार्यक्रम ठरवणे, त्यांना जनतेसमोर एक सुधारक समाजाची कळवळा असलेले, पदलितांसाठी काम करणारे अशी त्यांची इमेज घडवायचा प्रयत्न करतो. पण एक लक्षात घ्या, नक्षलवादामध्ये फक्त दलित होते किंवा पिछडा वर्ग था ऐसा नाही आहे. त्यात अनेक उच्चवर्णीय सुद्धा होते, अनेकदा नेतृत्व हे उच्चवर्णीयांकडे देखील होतं. त्यामुळे हा प्रश्न केवळ जातीय किंवा आदिवासी इतका मर्यादित नाहीये. खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय होतो, अत्याचार होतो, जीवनात कुठलाही मार्ग अभ्युदयाचा उरत नाही, त्यावेळेला शस्त्र हाती येतं आणि मग त्या शस्त्र हाती घेण्याचं एक तत्वज्ञान निर्माण होतं, तो विचार निर्माण होतो आणि त्या विचाराला आकर्षित होऊन परिस्थितीवश कुठलाही दुसरा मार्ग नसल्यामुळे अनेक तरुण तिकडे आकर्षित होतात. आजही तो विचार अजूनही आहे, आपण पूर्णपणे त्याला संपवू शकलेलो नाहीये. त्यातली जी शेवटची कडी आहे ती आहे म्हणजे शहरी नक्षलवादाची. आता मला खात्री आहे की जर आपण नक्षलवाद संपवू शकत असू तर शहरी नक्षलवाद देखील आपल्याला लवकरच संपुष्टात आणता येईल. या Bhupati च्या प्रकरणापासून अनेक अर्बन नक्षलवाद्यांनी जर भेजे में कुछ है, दिल में कुछ देश के प्रति प्रेम है, तो वो जरूर एक्सेप्ट करेंगे आणि या देशाच्या मुख्य प्रवाहात येतील आणि या देशाच्या विकासाकरता, प्रगतीकरता, या अशा मागास भागाच्या मध्ये रोजगार निर्माण करण्याकरता, शांती निर्माण करण्याकरता आपलं रक्त सांडतील किंवा आपला घाम गाळतील. खऱ्या अर्थाने या देशाचे पाईक होतील, विकासाचे सूत्रधार होतील.
सर, आज एका अतिशय महत्वाच्या आणि जे इतके वर्ष देशाच्या संपूर्ण सुरक्षेला किंवा देशालाच लागलेला, देशाच्या अंतर्गत तयार झालेला दहशतवाद आता कसं संपुष्टात येतोय आणि त्याच्याबद्दल जे किती महत्वाचे पैलू आहेत ह्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा केली. आणि आज जे महत्वाचं जे पुढचं आव्हान आहे शहरी नक्षलवाद याच्याबद्दल पण तुम्ही आम्हाला सांगितलं. तर आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि या सगळ्या संपूर्ण चर्चेबद्दल आम्हाला सविस्तर माहिती दिली याबद्दल Hindusthan Post आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर Uday Nirgudkar सर. आजचा विचार मंथन विथ Uday Nirgudkar मालिकेचा आपला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच कुठल्या महत्वाच्या विषयांवरती तुम्हाला चर्चा इथे घडवून आणावीशी वाटते हे विषय सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.